आपल्या मनातील सर्व मनोकामना पूर्ण होत सर्वांना सुख, समृद्धी, ऐश्वर, शांती, आरोग्य लाभो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जिल्हा समन्वयक व माजी पंचायत समिती सदस्य पेण माननीय नरेशजी गावंड साहेब यांच्या वतीने तमाम जनतेस गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra police news चोवीस. पेणमध्ये गणेशाच्या येण्याने उत्साह, आनंदीमय वातावरण बघण्यात आलं. मार्केटमध्ये शांततेचा वातावरण व निरनिराळ्या वेगवेगळ्या फुलांचे असं छानसं रंगीबेरंगी दुकानातून आनंदमय वातावरण दिसण्यात आलं. पेण पोलीस ठाण्याचे अधिकारी सन्माननीय संदीप बागुल साहेब यांनी पेणवासियांना गणपती बाप्पाच्या आगमनाने पेणकरांना व जनतेला आनंदमय भरभरून शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी पेण पोलीस स्टेशनचे सर्व अधिकाऱ्यांनी सुद्धा या गणपती बाप्पाच्या आगमनाने सुखशांतीचा आनंदमय असा संदेश देण्यात आला.
हो, सांगा.
सर्व पेणकरांना आमच्या पेण पोलीस स्टेशन मार्फतीने गणपती आगमनाच्या खूप खूप शुभेच्छा. हा गणपती उत्सव तुम्हाला खूप सुखसमृद्धीचा व भरभराटीचा जावो हेच पेण पोलीस स्टेशन मार्फतीने खूप खूप शुभेच्छा. आभारी. Thank you very much.
Maharashtra police news चोवीससाठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. गणराया, तुझ्या येण्याने लाभले सुख, समृद्धी आणि आनंद. सर्व संकटाचे झाले निवारण, लाभले तुझ्या आशीर्वादाने सर्व काही. भावी आमदार, रायगड जिल्हा संपर्क प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सन्माननीय विष्णुभाई पाटील यांच्या वतीने सर्व जनतेस गणेश चतुर्थीच्या मंगलमय शुभेच्छा.